आमदार महेंद्र थोरवेंच्या उपस्थितीत आत्करगाव जिल्हा परिषद निवडणुकीतील महायुतीच्या प्रचाराचा नारळ फुटला. प्रचाराच्या पहिल्याच दिवशी कार्यकर्त्यांची विक्रमी हजेरी. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीतील प्रचाराला आता सुरुवात झाली आहे. रायगड जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेल्या खालापूर तालुक्यातील आतकरगाव जिल्हा परिषद गटातील उमेदवार रेश्मा राजेश पाटील आणि खानाव पंचायत समिती गणातील उमेदवार भाई शिंदे यांच्या प्रचाराचा नारळ आज कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत वाढविण्यात आला. यावेळी रानसई येथील श्री झोलाई डोलाई माता मंदिरात मोठ्या भक्तिभावाने पूजन करीत प्रचारपत्रक श्री आईच्या चरणी ठेवून प्रचाराला सुरुवात करण्यात आली. ज्येष्ठांचे आशीर्वाद आणि माता भगिनींच्या औक्षणाने गावागावातील वातावरण विजयी वातावरण निर्माण झाले होते. या प्रचारावेळी ज्येष्ठ सेनानेते विजय पाटील, माजी जिल्हा परिषद सभापती नरेश पाटील, माजी सभापती HR Patil, तालुका प्रमुख संदेश पाटील, भाजपा युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष नागेश पाटील, युवा सेना तालुका अध्यक्ष प्रमोद शिर्के, सरपंच प्रकाश पाटील, माजी उपसरपंच संदीप पाटील, गणेश पाटील यांसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
गाव जिल्हा परिषद व खानाव पंचायत समिती आणि पलीकडची पंचायत समिती कोणती पंचायत समिती? आतकरगावच परत ती, अशा दोन्ही पंचायत समिती गणातील उमेदवार व जिल्हा परिषद आतकरगाव या तिन्ही उमेदवारांचा आज या ठिकाणी सौ राजेश पाटील आणि भाई शिंदे आणि रोहिणी गणेश यरम असे आपले आतकरगाव जिल्हा परिषद गणातील उमेदवार या जिल्हा परिषद निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे आहेत. आज या ठिकाणी प्रचाराचा नारळ आज या ठिकाणी वाढवण्यात आलेला आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की आज संपूर्ण राज्यामध्ये 12 जिल्ह्यांमध्ये या निवडणुका होत असताना कर्जत खालापूर या मतदारसंघामध्ये आतकरगाव जिल्हा परिषद असेल, सावरोली जिल्हा परिषद असेल, हे दोन्ही माझ्या मतदारसंघामध्ये येणारे जिल्हा परिषद आहेत आणि या दोन्ही जिल्हा परिषद शिवसेना, भारतीय जनता पार्टी, RPI अशी महायुती या निवडणुकीला सामोरं जात आहे. आज आपण जर एकंदरीत या परिसरातील वातावरण पाहता आपल्या साऱ्यांच्या लक्षात येईल की ज्या पद्धतीने शिवसेना भारतीय जनता पार्टी RPI या निवडणुकीला सामोरं जात आहे, विकासाच्या बळावर आपण जनतेसमोर मत या ठिकाणी मागत आहोत. आणि मला पूर्णपणे विश्वास आहे की या मागच्या पहिल्या टर्ममध्ये या मतदारसंघामध्ये जो विकास आम्ही केलेला आहे आणि या विकासाच्या बळावर पुन्हा एकदा या मतदारसंघाच्या सुज्ञ जनतेने आम्हाला निवडून दिलेलं आहे. तसेच माझे जे उमेदवार या जिल्हा परिषद पंचायत समिती गणातून उभे आहेत, या साऱ्या उमेदवारांना या मतदारसंघातील सुज्ञ जनता ही निवडून देईल, महायुतीला मत देईल आणि महायुतीच्या माध्यमातून रायगड जिल्हा परिषदवर पुन्हा एकदा या ठिकाणी शिवसेना भारतीय जनता पार्टीची सत्ता या ठिकाणी येणार आहे. आणि मला आज पूर्णपणे विश्वास आहे की आतकरगाव जिल्हा परिषद आणि पंचायत समिती खानाव आणि पंचायत समिती आतकरगाव या दोन्ही पंचायत समिती गणातून आणि जिल्हा परिषद गणातून हे तीनही उमेदवार भरघोस मताने निवडून येतील, हा आत्मविश्वास या ठिकाणी मी या ठिकाणी देतो. आपल्या सगळ्यांच्या साक्षीने अतिशय चांगलं वातावरण संपूर्ण खालापूर तालुक्यामध्ये महायुतीला आहे.
जिल्हा परिषद 18 आणि खानव 35 आणि आतकरगाव पंचायत समिती 36 या महायुतीच्या उमेदवारांचं गावडाई झोलाई वरदायिनी मातेच्या चरणी नतमस्तक होऊन या ठिकाणी नारळ वाढवला आणि नारळ वाढवून प्रथमच आज रानसई या ठिकाणी डोर टू डोर प्रचार या ठिकाणी चालू केलेला आहे. 8-10 दिवसापासून आम्ही सातत्याने गाव बैठका घेतोय. गावांमध्ये अतिशय चांगला प्रतिसाद महायुतीच्या या कार्यकर्त्यांना, उमेदवारांना त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. एकंदरीत परिस्थिती जर बघितली तर अतिशय चांगलं वातावरण महायुतीला या ठिकाणी निश्चितच पाहायला मिळतं. किंवा आतकरगाव जिल्हा परिषदेमध्ये आम्ही जर सर्वांच्या आशीर्वादाने महायुतीचे उमेदवार जर निवडून आले तर मी तुम्हाला निश्चितपणे सांगेन का रायगड जिल्ह्याचा उपाध्यक्ष असताना मी आपल्याला कल्पना आहे सर्व पत्रकारांना का अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये जे बाळासाहेब ठाकरे आम्हाला नेहमी सांगायचे 80% समाजकारण आणि 20% राजकारण, बाळासाहेबांच्या आशीर्वादाने मी या ठिकाणी रायगड जिल्ह्याचा उपाध्यक्ष झाल्यानंतर प्रथमतः या रायगड जिल्ह्याचा आम्ही टोटली सर्वे केला आणि त्या सर्वेच्या माध्यमातून टोटली रायगड जिल्ह्याचं चित्र त्या ठिकाणी समोर आले. अनेक वाड्या, अनेक आदिवासी पाडे, अनेक दलित वस्ती त्या ठिकाणी पाण्याची कुठलीही सोय नव्हती आणि मग त्या माध्यमातून भारत निर्माण योजना केंद्र शासनाची आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी राबवली आणि ती राबवत असताना संपूर्ण जिल्ह्यामध्ये तर काम केलंच, पण कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये मी अभिमानाने सांगेन का शिवसेना पक्षाच्या वतीने मला त्या ठिकाणी उमेदवारी दिली आणि निवडून आलो आणि उपाध्यक्ष झालो. बाळासाहेबांचं जे वाक्य होतं का माझ्या माता भगिनीच्या डोक्यावरचा हंडा तुम्ही खाली उतरवा आणि ते उतरवण्याचं काम मी त्या ठिकाणी प्रामाणिकपणे केले. 110 करोड रुपयाची कामं या कर्जत मतदारसंघामध्ये आम्ही त्यावेळेला केली. आज मी मतदारसंघामध्ये फिरत असताना अतिशय चांगलं वातावरण आहे. प्रत्येक माता भगिनी त्या ठिकाणी स्वागत करतायत. अरे बाबा, तू त्यावेळेला जी वॉटर स्कीम दिलीस, त्या वॉटर स्कीमचं आम्ही आज या ठिकाणी पाणी पितोय. अतिशय चांगल्या पद्धतीच्या माता भगिनी त्या ठिकाणी स्वागत करतायत. आणि मी खात्रीने सांगेन का मला 5 वर्षाचा जर कालावधी मिळाला, मी फक्त सदस्य म्हणून जरी त्या पंचायत समितीमध्ये गेलो, प्रशासन कसं चालवायचं, प्रशासनासाठी काय करायला लागतं याची स्टडी माझी अतिशय चांगली आहे. प्रशासनाला मी सुतासारखं सरळ करून जे वाड्या पाड्या दलित वस्ती ज्या काय विकासापासून वंचित असतील त्याचं काम या ठिकाणी 100% करून पुढच्या 5 वर्षाला जो उमेदवार उभा राहील तेव्हा असा कुठलाच प्रश्न येणार नाही का भाई शिंदे होते ते काम काय केलं. मी ज्या वेळेला निवडून आलो, माझा कालावधी संपल्यानंतर माझ्यानंतर माझा उत्तराधिकारी म्हणून राम वाघमारे त्याला उभा राहिला. त्यावेळेला राम वाघमारेला सुद्धा लोकांनी प्रचंड मतांनी निवडून दिला, केवळ आम्ही केलेली विकास कामं. असे अनेक गावं, अनेक रस्ते त्या ठिकाणी मुख्य रस्त्याला आम्ही त्या ठिकाणी जोडलेलं आहे. त्यामुळे विकासाच्या बाबतीमध्ये आम्ही निश्चितच त्या ठिकाणी पुढं राहणार आहेत. आणि विकास करत असताना हे कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचा सपोर्ट आम्हाला आहे. त्या ठिकाणी मावळचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे आमच्या त्या ठिकाणी बरोबर आहेत. आणि मग ही सगळी लोक एकत्र येऊन जर आम्ही काम करायचं ठरवलं तर पुढच्या 5 वर्षाला कुठलाही काम गावामध्ये राहणार नाही, हे मात्र मी तुम्हाला ठामपणे सांगतो.